मोदींचं मुंबईमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन, महायुतीच्या उमेदवारांसाठी मोदी मैदानात. पंतप्रधान मोदींच्या नाशिक आणि कल्याणमध्ये सभा, श्रीकांत शिंदे, भारती पवार, हेमंत गोडसेंसाठी मोदी मैदानात. ज्या दिवशी हिंदू मुस्लिम अशी भाषा बोलू लागेल त्या दिवशी राजकारण सोडेन, न्यूज 18 नेटवर्कला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान मोदींचं मोठं विधान. डबे कमी पडतायत पण इंजिन सरकत नाही, याचं इंजिन वाफेचं नाही तर थापांचं. वसईमधील सभेत उद्धव ठाकरेंचा पुन्हा सत्ताधाऱ्यांवर निशाणा. राजाभाऊ वाझे आणि भास्कर भगरेंच्या प्रचारार्थ uddhav thackeray, शरद पवारांची नाशिकमध्ये सभा, तर मोदींच्या सभेला ठाकरे पवार देणार उत्तर. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात एकूण 695 उमेदवार रिंगणात, 227 उमेदवार कोट्याधीश तर 159 उमेदवारांवर फौजदारी गुन्हे दाखल असल्याची माहिती. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेमध्ये 14 जणांचा मृत्यू, 45 तासानंतर देखील ढिगारा हटवण्याचं काम सुरू. यंदा 6 दिवस आधीच मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता, 19 मे रोजी मान्सून अंदमानमध्ये, हवामान विभागाचा अंदाज. साताऱ्यामधल्या मर्ढे गावात बगाड यात्रेचा उत्साह, यात्रेला भाविकांची मोठी गर्दी. आणि समृद्धी महामार्गाचा सेलडोह ते चंद्रपूर आणि गौसी ते गोंदियापर्यंत होणार विस्तार, निविदा प्रक्रिया सुरू, सूत्रांची माहिती. बुलेटिनची.